वेलकम स्टुडंट टू दिस टॉपिक प्लीज फॉर्म संक्षिप्त रूपे वापरणे किंवा लिहिणे या टॉपिकमध्ये आपल्याला कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म्स संक्षिप्त रोपे कोणती आणि त्याचा वापर कुठे करायचा कोणत्या शब्दाचं कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म कोणता आहे याविषयी माहिती घ्यायची

कोण जो आस यांच्या नंतरचा येणारा जो आहे त्या ऐवजी आपण अपस्टपीएस जो आहे तो लिहून त्याचं संक्षिप्त रूप बनत असतो म्हणून ऑप्शन नंबर थर्ड इज हॅव्हन्ट हॅव नॉट हॅव्हन्ट इज करेक्ट कॉन्टॅक्टेड फॉर्म ऑफ हॅव नॉट क्वेश्चन नंबर टू चूज द इनकरेक्ट कॉन्टॅक्टेड फॉर्म

चुकी सर फॉर्म क्वेश्चन नंबर थ्री विच करेक्ट कॉन्टेक्टेड फॉर्म विल यू चूज टू फिल इन द ब्लैंक्स रेखा में जागा भरने सटी कौन तो संक्षिप्त रूप निम्नलिखित ही ब्लैंक दिए ऑप्शन वन वाज नॉट वाजंट वाज नॉट वाजंट अरे आप लेने तो करेक्ट कॉन्टेक्टेड फॉर्म

I first I have I have cannot cannot are not are not is is I have I have correct cannot cannot correct are not he is he is are not is contracted form Is uncorrect wrong are not.